माझी उपमुख्यमंत्री विजय होती विजय श्रोत अहिल्या देवी होलकरांच्या कुटुंबाचे वारस श्रीमंत भूषण राजे होकर यांचा विचार तुम्ही ऐकले ते शेजारच्या कर्ज जामखेड विधानसभेचे अध्यक्ष ののアムナル、ウーヘン1ワー、シューズフェリーガイファー、ジェンシアスタースピタルフォナイクエンデニー、ラストワジウディツワサクエンセウスタームフェリーナ1ネザ1ゲーダー、ジェンナルナバファテ અમદ જગતામ સુભાષ ગોવે સંતોષ વારે શરૂ સવિતા રાજે ભોસલે સુધાકર સાવલ સંઘટને અધ્યક્ષ અને જિલ્લાથી જામ કાકા હાથે વૈભવરાજે જગતાપ પુષ્પાંત તાંબોલી શિવરાજ જગતાપ દેવાનંદ વાઘલ અંબા સાહેબ દાદુલે અખિલ પાટિલ

आणि महाविकास आघाडी या सगळ्यांचं विषयनं माझा लोकसभा निवडणूक लढवण्याचा मी निर्णय घेतला आणि धैर्यशील रोहित फाटील या सगळ्यांना ही संधी आपण सगळ्यांनी द्यायचा निर्णय घेतला मला आनंद आहे की या कामाला पाठिंबा देण्याच्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना याचे तलबाचे अध्यक्ष सुदर्शन शेळके यांनी पाठिंबा दिला संभाजी वेगळेच्या वतीनं सचिन महादेव जत्राम ह्यांच्या सरकारने पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला राष्ट्र स्वामी महाराष्ट्र राज्य अण्णासाहेब शोफांदर यांनी पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला या सगळ्यात आम्ही आमच्या कदापासून आवाज आहे एका तरुण माणसाला भारताच्या लोकसभेमध्ये फारसायचा निर्णय आपण सगळ्यांनी घेतला त्याला तुम्हाला लोकांचा मिळतो आहे हा तालुका महाराष्ट्राचा एकेकाचा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो एक तर असा होता की माझा इथं अधिक संबंध होता एक एकोणीसशे एव्याहत्तर झाली मी सोलापूर देव्याचा फालक वंशी होतो आणि फालक वंशी म्हणून या देव्यामध्ये ठिकठिकाणी जाण्याची जबाबदारी माझ्या होती मला आठवतंय की कर्मला आल्याच्या नंतर इथे ज्येष्ठ नेते सोलामपूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते नामदेव दत्ता आणि मानसे तालुक्याचं नेतृत्व करणारे दुसरे ज्येष्ठ नेते शंकरराव मोकर फाटी या सगळ्यांचा सुसवाद आम्हा लोकांचा असायचा मी अनेकदा या ठिकाणी त्या काळात आलो कृषी बाजार समिती आहे ही त्या कृषी बाजार समितीमध्ये एक लहानसे गेस्ट हाऊस होते आणि नामदेव असायचे त्या गेस्ट हाऊसमध्ये मी अनेकदा गेलो दिव्याच्या फसल्याच्या संबंधीची चर्चा केली आणि दुष्काळच्या संकटातून लोकांना बाहेर कसं काढायचं याचा विचार आम्ही लोकांनी या तालुक्यामध्ये केलेला के तो दुष्काळ एवढा मोठा होता की पाच लाख लोकांना रोजगार हवीवर काम देण्याचं संकट हे त्या काळात आलं होतं पण या दिगाच्या नेत्याच्या मदतीनं नामोदेवरावजी जगताप असतील शंकरराव महेब फात असतील विश्वराव शिंदे असतील अवलंबराणा फातील असतील अनेकांची नावं घेता येतील या लोकांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या दुष्काळावर तोडून द्यायचं काम आम्ही लोकांनी या ठिकाणी केलं होतं मला असंच आहे की जनावरांना सारा नव्हता जनावरचा चारा म्हणजे फक्त उसाचं वादळ आणि उसाचं वादळ जनावरांना घालून त्यांच्या तोंडामध्ये त्रास फायदा गेलेला असतात जनावर हा चारा खात ठरते शेती आणि लोकांनी गुजरातमधनं अमूल नावाची एक कृषी संस्था आहे दुधाच्या क्षेत्रातली त्या संस्थेच्या प्रमुख लोकांना आम्ही लोकांनी निमंत्रण दिलं इतकी स्थिती दाखवली आणि त्यांच्याकडून गुजरातमधा इथं आम्ही चांगला आणला आणि जे जनावरांचे कॅम्प होते त्याचे काम होते त्या कॅम्पमधल्या जनावरांना धान्याच्या संबंधीची व्यवस्था केली आणि त्याच वेळेला गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते मी त्याच्या अर्थ यासाठी करून देतो गुजरातची दुधाची संस्था महाराष्ट्राच्या दुष्काळग्रस्त लोकांना त्यांच्या दनावरला ताणाव देण्याच्यासाठी आम्हाला मदत त्यांनी केली आम्ही त्यांच्या आम्हाला होतो आणि महाराष्ट्रात तुम्ही का मदत केली म्हणून त्या अमूल संस्थेचे जे अध्यक्ष होते त्यांच्यावर मोदींच्या राजनीतीमध्ये खचरा व्हायला गेला काय गुन्हा केला त्यांनी इतक्या नुकसानग्रस्त लोकांच्या जनावरांना चालवण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणून ते करणाऱ्यांच्यावर खर्चा भरणारे त्यावेळेस शेतकऱ्याच्या हिताच्या गोष्टी असतील त्या आम्ही करून देणार नाही अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल त्या संबंधित सांगता येतील आज शेतीवालाच्या केवती हा एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न होऊन जात आहे आणि पार्लमेंट असो लाहेर असो एकच गोष्ट सांगतो की उत्पादन खर्चाचा विचार करून जी काही किंमत शेतकऱ्याला द्यायला हवी ती देण्याचा निकाल त्या ठिकाणी घेतला पाहिजे पण तो घेतला जात नाही त्याचा फायदा आज कर्ज फिरणाम हा शेतकऱ्याच्या दृष्टीने दुखण्यात राहिला माझ्याकडे शेती खात्याचं काम होतं मला असं आहे शेती खात्याचं काम हातामध्ये घेतलं आणि पहिल्या आठवल्यामध्ये बातमी आली वर्तमान खर्चामध्ये की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते ती बातमी वाचली मला अस्वस्थ झाल मनमोहन सिंगांना सांगितलं की बळीराजा या देशाचा अस्वात करायला लागला तर कुठेतरी आपलं चुकतंय कुठल्याही धोरणात बदल केला पाहिजे आणि म्हणून त्यानं विनंती केली की ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी आपण जाऊया प्रधानमंत्री येतो म्हणजे दिल्लीवरून आम्ही दौघ विमानाने नागपूर जाव तिथे निवास म्हणायला गेलो आणि ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी गेलो मावली होती दोन लहान मुलं होती एक लग्न झालेली मुलगी होती त्या माऊलीला विचारलं की तुझ्या माणसाने आत्महत्या का केली तिने सांगितलं बँकेचं कर्ज होतं सावकार जो नेहमीच व्याज देतो कर्ज भेटतो त्याचे वाजा वेळ बारा टक्क्यावर त्यावेळेस सहा टक्क्यावर राहिले आणि शेतकऱ्यांना मदत करायचा निकाल हा त्या ठिकाणी घेतलेला होता पण आजच्या व प्रधानमंत्र्याला त्या संबंधीची आस्था नाही दृष्टी गोष्टी सांगतात टीकाची भाजी करतात आणि अनेक अने दृष्टी चुकीच्या गोष्टी करतात आज उद्याचं राज्य एखाद्या हुकुमशाहचं सा राज्य असावं असं ते राज्य कारभार करतात दोनच उदाहरण तुम्हाला देतो झारखंड नावाचं एक राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि आदिवासींचे प्रश्न त्यांनी मांडले आणि ते भारत सरकार सोडवत्या मधल्या मुझे, त्यांनी मोदींच्या टीका केली आज त्या धारताच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल नाव देशाचे चांगलं राज्य चालवणारा मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहे कशासाठी मोदींच्या टीका केली होईल लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट फटली नाही त्याची योग्य नाही हा सांगायचा तुमचा अधिकार आहे त्यासाठी टीका चिफणी करण्याचाही तुमचा अधिकार आहे पण टीका चिफरी केली म्हणून मुख्यमंत्र्याला सुद्धा तुरुंगात टाकायचा निकाल आज जर त्या ठिकाणी घेतला जात असेल तर माझ्या मते या प्रकारची हुकुमशाही वेळीच आवडली नाही तर या देशामध्ये तुम्हाला मला रोजचा यायच नाही स्वातंत्र्य कदा येईल तुमचा अधिकार नसता येईल आणि ते टाळायचं असेल तर आज मोदी साहेबांच्या उमेदवारांचा फराव केला पाहिजे आज या मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या वतीनं दैरशील मोहितांची उमेदवारी आम्ही लोकांनी दिली त्यांना विजय करणं याचा अर्थ मोदींचा पराभव करणं आणि मोदींचा पराभव करणं या राष्ट्रीय गरज आहे त्या गरजेच्या पुढच्या चर्चासाठी आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि तो निकाल घेतला पाहिजे एवढंच त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो हा दिल्ला बदललेला दिल्ला आहे अर्थाचे वाटे पाण्याचे काही फसले आहे त्याच्यात चर्चा घालायची गरज आहे अशी माहिती या ठिकाणी असताना दिली माझ्याकडं एक निवेदन आहे आणि ते नियोजन संघाची समिती तालुका करत नाही तेल ती गाव आहे आणि त्यामुळे दुष्काळाच्या संकटातून बरेच लोक पण ते रितेवाजी उषा योजनेच्या कार्यक्षेत्रामध्ये अजूनही हे त्यांच्या डोक्यात संकट हे आहे आणि त्याचा काहीशी मार्ग काढला पाहिजे आज आचारसंहिता सुरू झाली आणि त्यामुळं सरकारच्या वतीनं आज काही निकाल घेतला जाणार नाही आणि म्हणून उषा सिंचन संघाच्या सवयीची येथे जे कोण सरकारी असतील त्यांनी ह्या सवेच्या नंतर मला भेटावं मला माहिती द्यावी आणि निवडणुकीची प्रक्रिया संपल्याच्या नंतर तुम्ही मुंबईला या आणि आपण एकत्र बसू आणि ह्या फक्त सोडवून कशी होईल याच्यामध्ये आपण काळजी घेऊ हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो मला एका गोष्टीचा आनंद आहे की नारायण खासांनी आज आपल्या सगळ्यांच्यावर याचा निर्णय घेतला मी बघतोय की ते अनेक वर्षापासून काम करत आहेत मागं एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेने तुम्ही त्यांना निवडून दिलं होतं त्यांच्या तुम्ही या ठिकाणी आज संधी दिली त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र